नागेश येळमेळी मित्र परिवाराच्या वतीने तुळजापूर वेस येथे महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या देवी भक्तांसाठी भाजपाचे युवा नेते जागृती बसव जन्मोत्सव मंडळाचे नागेश येळमेली मित्र परिवाराकडून तुळजापूर वेस येथे महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रारंभी आमदार विजयकुमार देशमुख, पालिकेचे माजी सभागृह नेते संजय कोळी, भाजपाचे ज्येष्ठ नेते बाबूराव जमादार, माजी नगरसेवक संजय कणके, सिद्धू गुब्याडकर, राजकुमार पाटील, अमर पुदाले, राजू गायकवाड, गोपाल झवर आदीसह नागेश येळमेली मित्र परिवाराच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून महाप्रसादाच्या वाटपास सुरुवात करण्यात आली. तुळजापूरकडे पायी जाणाऱ्या भक्तांना अन्नदान करून नागेश येळमेली मित्र परिवाराने सामाजिक बांधिलकी जोपासल्याची प्रतिक्रिया यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केली.
पौर्णिमाच्या निमित्तानं गेल्या 2 दिवसापासून तुळजापूरला पायी जाणाऱ्यांची गर्दी फार मोठ्या प्रमाणात आहे आणि कर्नाटक असू दे, आंध्रामधनं असू दे, अनेक राज्यामधनं लोक रेल्वेने येतात, काही लोक कर्नाटकमधनं लांबपासून चालत येतात आणि ते चालत जात असताना या तुळजापूर वेसमधनं हे पायी जात असताना या भागातील भारतीय जनता पक्षाचे युवा नेते नागेश येळमेली हे त्या पायी जात व त्यांच्या सगळ्या मित्रमंडळीच्या वतीनं पायी जाणाऱ्यांच्या लोकांसाठी सेवा करण्याचं त्यांनी प्रत्येक वर्षी केलं जातं आहे आणि या वेळेलाही त्यांना काहीतरी जाताना काहीतरी पोटात अन्न मिळाला पाहिजे किंवा त्यांना पाणी मिळालं पाहिजे, याचा अनेक संस्था पण याच्यामध्ये सहभागी होतात. इथून ते तुळजापूरपर्यंत अनेक आरोग्य शिबिर असतात, अनेक ठिकाणी त्या लोकांना अनेक व्यवस्था केली जाते.
नागेश फॅमिली यांच्या मित्रपरिवाराकडून आज तुळजापूरला पायी चालत जाणाऱ्या भाविकांचं त्यांना मसाला वडा स्वाद देण्यासाठी आजचा हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे आणि त्याच्यासाठी मालक विजयकुमार देशमुख, माननीय आमदार, हे या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांच्या शुभ हस्ते वाटप करण्यात आलेला आहे.